नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. महाराष्ट्रामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असतो आणि यामध्ये अनेक वेळी अपघात देखील घडत असतात. परंतु या सर्व गोष्टींच्या बाबी लक्षात घेता महायुती सरकारने आता या ठिकाणी जे गोविंदा या दहीहंडीमध्ये सहभागी घेतील अशा गोविंदांना विशेष सुरक्षा कवच योजना लागू केली आहे आणि महायुतीने हा महानिर्णय घेतलेला आहे. यामध्ये तब्बल 75,000 गोविंदांना 10 लाखाचे विमा कवच असणार आहे. यामध्ये तरुणांमध्ये गोविंदा पथकामध्ये त्याच पद्धतीने जे दहीहंडी उत्सव आयोजन करतात यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण यामध्ये बघवायस मिळत आहे. त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील युवा संघटनेच्या वतीने दरवर्षी दहीहंडी साजरी होत असते आणि त्यांनी या महायुतीच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. या दरम्यान दहीहंडी आयोजक म्हणजे नाशिक जिल्ह्यामधील देवाची हंडी ही मानाची हंडी मानली जाते आणि या मानाच्या देवाच्या दहीहंडीचे जे आयोजक आहेत देवा पाटील यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत आणि या योजनेसंदर्भात त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. बघूयात, थेट जाऊया देवा पाटील यांच्याकडे.
नमस्कार. राज्यातील महायुतीच्या सरकारने गोविंदा पथकांसाठी अतिशय गोड बातमी दिलेली आहे. महाराष्ट्रातील 75,000 गोविंदा पथक जे की 27 ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव साजरा करणार आहेत, या 75,000 गोविंदा पथकांना, 75,000 गोविंदांना सुरक्षा कवच विमा देऊ केले. खरोखर ही अतिशय गोड बातमी आहे. यामुळे महाराष्ट्रातील 27 ऑगस्ट रोजी होणारा दहीहंडी उत्सव अतिशय जल्लोषात, भक्तिभावात साजरा होणार आहे. मी महायुती सरकारचं मनापासून आभार मानेन की त्यांनी हा निर्णय घेतला. यामुळे एखाद्या गोविंदा पथकात असं होऊ नये, परंतु एखादी गोविंदाचं अपघाती काही झालं तर त्याला 10 लाख रुपयापर्यंत विमा देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करणार आहे. ह्या विम्यासाठी गोविंदा पथकाने जो फॉर्म भरायचा, जो अर्ज करायचा आहे, तो त्याची शेवटची मुदत 24 ऑगस्ट पर्यंत आहे आणि याची कालमर्यादा 14 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट पर्यंत याची कालमर्यादा आहे. तर नक्कीच या ठिकाणाहून मी सर्व गोविंदा पथकांना आणि श्रीकृष्ण भक्तांना आवाहन करेल, येणाऱ्या 27 ऑगस्ट रोजी मालेगाव शहरात 12 बंगला इथे मालेगाव युवा संघटनेतर्फे श्रीकृष्ण देवाची मानाची हंडी अतिशय जल्लोषात साजरी होणार आहे. सालाबादाप्रमाणे आपण या दहीहंडी उत्सवात सहभागी व्हावं आणि सहकार्य करावं. धन्यवाद.
धन्यवाद. याच प्रकारे आपण बघितलं की हे देवा पाटील मालेगाव येथील युवा संघटनेचे पदाधिकारी होते आणि त्याच पद्धतीने बघितलं तर देवाची हंडी, देवाची मानाची हंडी दरवर्षी हे साजरी होत मालेगावात साजरी होत असते. नाशिक जिल्ह्यातील मानाची हंडी म्हणून या हंडीकडे बघितलं जात असतं आणि त्याच पार्श्वभूमीवर महायुती सरकारने जो निर्णय घेतला आहे या निर्णयावरती कशा पद्धतीने महाराष्ट्रभरातून आनंद व्यक्त होत आहे हे आपण या ठिकाणी बघत आहोत. खऱ्या अर्थाने महायुती सरकारच्या दहीहंडीच्या पार्श्वभूमीवरती हा महानिर्णय आहे असं आपण म्हणता येईल. यामुळे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह महायुती सरकारचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. अशाच याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट्स बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.